नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक. सर, आज आपण इथं महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षण समिती नांदेड जिल्हा शाखा ओपन केलात, त्याबद्दल आणि पुढील वाटचालीबद्दल काय मार्गदर्शन करणार?
आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीची शाखा स्थापन झाली. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा राज्याचा अध्यक्ष म्हणून शिवाजीराव साखरे वाघ म्हणून हे माझं कर्तव्यच होतं आणि म्हणून आमच्या संघटनेचे संस्थापक श्री दिलीपरावजी ढाकणे सर सुद्धा या ठिकाणी उद्घाटक म्हणून आले आणि या महाराष्ट्रातल्या सर्व प्रलंबित प्रश्नांच्यासाठी, मग शिक्षकांचे प्रश्न असतील, शिक्षण व्यवस्थेचे प्रश्न असतील, चिमुकल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना न्याय मिळण्याच्यासाठी म्हणून आपली संघटना स्थापन झालेली आहे. आणि ही संघटना 5/5/2018 साली स्थापन झालेली आहे आणि विद्यार्थी शिक्षणाच्या हक्कासाठी त्याग, निष्ठा आणि सेवा शिक्षकांच्या न्यायासाठी हे ब्रीद वाक्य घेऊन हे आम्ही काम करत आहोत. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी शाखा स्थापन होत आहेत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम ही शाखा स्थापन झाली आणि इथल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आपण महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षण समिती स्थापन का करा वाटली, कारण काय?
महाराष्ट्रामध्ये जरी शिक्षक संघटनांची संख्या अनेक असली तरी आम्हाला असं वाटतं की एक दर्जेदार असं शिक्षण संघटन महाराष्ट्रामध्ये असायला पाहिजे आणि प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांच्या हितासाठी कुठल्याही राजकीय पक्षाला न जुमानता किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या आहारी न जाता थोडक्यात आपल्याला नॉन पॉलिटिकल अशा पद्धतीची संघटना महाराष्ट्रामध्ये हवी होती. आणि महाराष्ट्रातले प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक असतील, उच्च माध्यमिक शिक्षक असतील, एवढेच नाही सगळ्या भाषांचे शिक्षक असतील आणि मग सरकारी शाळांमधले शिक्षक असतील किंवा खाजगी अनुदानित शाळांचे सुद्धा प्रश्न असतील, या सगळ्यांना सगळ्यांच्या शिक्षण क्षेत्रातले महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी अशा व्यापक संघटनेची गरज होती. आणि म्हणून आमचे संस्थापक दिलीप ढाकणे यांनी अतिशय विचारपूर्वक महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीची स्थापना औरंगाबादला झाली. त्यांचं पहिलं अधिवेशनही झालं. आजपर्यंत तीन राज्याध्यक्ष या संघटनेने दिलेले आहेत. आपल्याला माहीत आहे की अंकुशराव काळे सोलापूरचा लढवय्या नेता राज्याध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातले रामदास सांगळे सर हे राज्याध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि आज मी लातूर जिल्ह्यातला असल्यामुळं मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा राज्याध्यक्ष शिवाजीराव साखरे वाघ म्हणून मी काम करतोय. आणि 2018 पासून तयार झालेले संघटन महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या आपल्याला कोकणामध्ये सुद्धा परवा आम्ही जिल्हा अधिवेशन घेतलं. रायगड जिल्ह्यामध्ये सुंदर शाखा आमची आहे, तिकडे गडचिरोलीमध्ये सुद्धा सुंदर शाखा आहे. ठिकठिकाणी निमंत्रण येत आहेत आणि महाराष्ट्राच्या सर्वदूर अगदी आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये या शाखा कार्यान्वित होतील. आज आपल्याकडे जवळपास 25 जिल्ह्यामध्ये शाखा आम्ही स्थापन केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या 25 जिल्ह्यामध्ये शाखा स्थापन केलेल्या आहेत आणि सर्वदूर महाराष्ट्रामध्ये ही गरज असल्यामुळं महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीची गरज महाराष्ट्रात असणार आहे. नव्या पिढीला पेन्शन मिळत नाही, मागासवर्गीयांना पदोन्नती मिळत नाही, असे अनेक प्रश्न आहेत. अशा अनेक न्याय प्रश्नांच्यासाठी आपण या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024 या दोन निर्णय जे निघालेले आहेत मोहम्मद तुघलकी पद्धतीचे आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही 14 सप्टेंबरला पुण्यामध्ये निर्धार सभा आयोजित केली. महाराष्ट्रातल्या 27 राज्याध्यक्ष आम्ही एकत्र आलो आणि 27 राज्याध्यक्ष एकत्र येऊन एक आंदोलनाची आम्ही हाक दिलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या 25 तारखेच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक येणार आहेत, एक दिवसाची रजा काढून येणार आहेत आणि लाखोंच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षक येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आपला शक्ती प्रदर्शन करणार आहेत. आपल्याला माहीत आहे की असे अनेक प्रश्न आहेत, या अनेक प्रश्नांच्यासाठी होणारं आंदोलन यशस्वी होईल. धन्यवाद. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती याच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि या जिल्ह्यातल्या सगळ्याच संघटनांचे प्रमुख नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी असतील, एवढं मी सांगू इच्छितो.